नमस्कार माऊली, मी कौस्तुभ आणि मी आलोय बुलढाणा जिल्ह्यातील उल्कापातानं तयार झालेल्या लोणार सरोवरावर. लोणार हे ठिकाण जालन्यापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जर डायरेक्ट बस भेटत नसेल तर तुम्ही आधी सिंदखेड राजा किंवा मेहकर किंवा सुलतानपूरला येऊ शकता आणि तिथनं लोणार गाडीत बसू शकता. लोणार बस स्टँडवर उतरल्यावर जर तुम्ही लोणार सरोवर टाकलं तर ते तुम्हाला तीन साडेतीन किलोमीटर दूर असणारी जागा दाखवेल. म्हणून मॅपवर लोणार सरोवर न टाकता टाकायचं गोमुख टेम्पल. बस स्टँडपासून ते साधारणतः एक किलोमीटर आहे, तुम्ही दहा पंधरा मिनिटात चालत येऊ शकता. मी मेन गेटवरनं पायऱ्या उतरून खाली गेलो आणि पोहोचलो गोमुख धारेजवळ. इथलं बऱ्यापैकी काम पाषाणात झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी देखील इथलं पाणी नेण्यात आलं होतं, पण आता सध्या तिथं आंघोळीला बंदी आहे. गोमुखाची ही धार गंगेतून येते अशी मान्यता आहे. गोमुखापासूनच लोणार सरोवराचा एकदम सुंदर व्ह्यू येतो. तिथं दर्शन घेतलं आणि निघालो सरोवर बघायला. इथं सुरुवातीला पायऱ्यांचा उतार एकदम जास्त होता आणि मग हळूहळू नॉर्मल होत गेला. या सरोवर परिसरात ऑलमोस्ट पंधरा मंदिर आहेत, ज्यातली बारा शिव मंदिर आहेत. वाटेत पहिलं लागलं कुमारेश्वर महादेव मंदिर. इथं प्रभू राम, लक्ष्मण आणि माता सीता यांनी पूजा केली अशी मान्यता आहे. पिरॅमिड सारखं दिसणारं हे मंदिर यादवांनी हेमाडपंथी पद्धतीनं बांधलंय. त्याच्या आतमध्ये गेलात तर एवढा अंधार आहे की काहीच दिसत नाही. पलीकडच्या बाजूने बघितलं तर सीता न्हाणी आहे. माता सीतांना स्नान करण्यासाठी प्रभू रामांनी बाण मारून तिथनं पाणी काढलं होतं. थोडं खाली गेलं की पुरातत्व भाग संपतो आणि फॉरेस्ट विभाग सुरू होतो. जर तुमच्याकडे कॅमेरा असेल तर एंट्रीसाठी शंभर रुपये घेतले जातात.
हा सर.
आजूबाजूचं जंगल बघत चाललोच होतो, तेच दिसलं यज्ञेश्वर मंदिर. इथं दैत्यगुरु शुक्राचार्यांनी मृत संजीवनीचा शोध लावला होता. इथली एक गोष्ट जी मला विशेष वाटली की काही दगडे एकमेकावर आदळले की आवाज लोखंडासारखा येतो. पुरातत्व खात्यानं इथल्या मंदिराच्या दगडांचे अवशेष नंबरिंग करून ठेवलेत आणि आता ते त्याची पुनर्बांधणी करणार आहे असं सांगण्यात आलं. चालता चालता मला या मावशी भेटल्या. त्यांच्या मुलाचं लग्न झालं होतं आणि लोणार गावात कुणाचंही लग्न झालं तर ते सरोवराच्या बाजूनं वसलेल्या कमळा मातांचा आशीर्वाद घ्यायला येतात. मावशींनी भरपूर अशा आख्यायिका आणि लोकांच्या मान्यता सांगितल्या ज्या फक्त इथल्या स्थानिक लोकांनाच माहिती आहेत. लोणार सरोवराच्या परिसरात भयानक शांतता आहे आणि एकदम रहस्यमय वातावरण आहे असं फील होतं. उल्कापातानं बनलेलं खाऱ्या पाण्याचं हे एकमेव सरोवर आहे जिथं बावन्न हजार वर्षांपूर्वी उल्कापात झाला होता आणि पृथ्वीला खड्डं पडलं होतं आणि त्यालाच आपण आज लोणार सरोवर म्हणून ओळखतो. काही रिसेंट स्टडीजनुसार हे पण सांगितलं जातं की लोणार सरोवर साडेपाच लाख वर्ष जुनं असू शकतं. विशेष बाब अशी आहे की चंद्रावर उल्का पडल्याच्या ठिकाणाचे आणि लोणार सरोवराच्या मातीचे नमुने पण सारखे आहेत. इथलं पाणी समुद्राच्याही कितीतरी पट खारट आहे आणि गावकऱ्यांनी सांगितलं की रिसेंटली या पाण्याची पातळी थोडी थोडी वाढते. पाणी आधी भरपूर आत होतं, आता ते थोडं बाहेर आलंय. त्याचं कारण एक्झॅक्टली काय असू शकतं कुणालाही माहिती नाही. लोणार सरोवराला धार्मिक महत्व पण आहे, कारण असं सांगितलं जातं की इथं लवणासूर नावाचा राक्षस राहायचा, ज्याचा विष्णूंनी वध केला होता आणि लवण म्हणजे मीठ, म्हणून इथलं पाणी खारट आहे. इथं वाघ महादेव मंदिर आहे, प्रभू रामांचं मंदिर आहे, कमळजा मातेचं मंदिर आहे आणि अशी भरपूर मंदिर आहे. हजारो वर्ष जुनी सासू सुनेची विहीर आहे, जिचं अर्ध पाणी गोड आणि अर्ध खारट आहे, पण ती सध्या पाण्यात गेलेली असं सांगण्यात आलं. मंदिरासमोर बसून जेव्हा तुम्ही लोणार सरोवराकडे बघता आणि जेव्हा हे रिअलाइज होतं की आपण लिटरली पृथ्वीला पडलेल्या खड्ड्यात आहे, त्यावेळी जे वाटतं ते शब्दात सांगता येणार नाही. या परिसरात एक रहस्यमय शांतता आहे आणि निसर्गाचं भेटलेलं वरदान आहे. मी भरपूर वेळ तिथं होतो, लोकांशी बोलत होतो, आजूबाजूचा परिसर बघत होतो आणि येताना खरंच असं वाटलं की जागतिक आश्चर्य असणाऱ्या आपल्या लोणारला अजून जास्त पर्यटनाची गरज आहे, अजून जास्त विकासाची गरज आहे. म्हणून तुम्ही कधी या भागात आलात, जालन्याला आलात, शेगाव फिरायला आलात तर एकदा नक्की लोणार सरोवर बघायला या. धन्यवाद.